स्वामी ओम सर्वांना. आपल्याला सर्वांना माहिती आहे की काल आषाढी एकादशी होती आणि आपल्या सर्वांसाठी वर्षभरातला सर्वात मोठा सण हा मानला जातो, कारण इथून पुढे चातुर्मासाची सुरुवात होत असते. आणि आषाढी एकादशीला मी तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की आपल्याला धनलक्ष्मी कुंचमची सेवा जी आहे ती करायची आहे. जशी तुम्ही सर्वांनी केली असेल असं मी समजते, तशीच मी सुद्धा काल आषाढी एकादशीच्या दिवशी धनलक्ष्मी कुंचमची सेवा केली होती, ज्यामध्ये संपूर्ण विधी मी शूट केलेली आहे, पण तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ जो आहे तो नंतर कधीतरी 2-3 दिवसांनी नक्कीच टाकेल. पण सगळ्यात महत्त्वाचं बघा, ही जी मी सेवा केलेली आहे ही सेवा मी दरवेळेस तुम्हाला करून दाखवते. ही दरवेळेस मी तुम्हाला सांगत असते की कधी काय टाकायचं, काय बोलायचं, काय गोष्टी करायच्या. पण बऱ्याच वेळेस तुमच्या ताईंचे प्रश्न असतात की ताई याची उत्तर पूजा कशी करायची, याचं उद्यापन कसं करायचं, या सगळ्या गोष्टींचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज अगदी थोडक्यात म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आज सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, जेव्हा आपली ही पूजा होऊन जाते, सकाळी आपण आपली जी देवपूजा वगैरे असते ती होऊन जाते, त्यानंतर धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे त्या सेवेसाठी तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही रेग्युलर प्रमाणे जशा पद्धतीने हळदी कुंकू वाहता त्या पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू वाहू शकता. हळद एकदा आणि कुंकू दोनदा अशा पद्धतीने तुम्हाला व्हायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अक्षदा व्हायच्या आहे, कारण आता आपण अक्षदाचीच पूजा असते यामध्ये, तांदळाची म्हणजे अक्षदाची पूजा असते, तर अक्षदा आपल्याला व्हायच्या आहे. एखादं फूल असेल, आता इथे फूल नाही आहे माझ्याकडे, एखादं फूल असेल तर ते फूल व्हायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला नमस्कार करायचा. नमस्कार करून झाल्यावर तुम्ही कुठली इच्छा मागितली होती किंवा कोणत्या इच्छेसाठी ही पूजा केली होती ती तुम्हाला परत एकदा मनातल्या मनात म्हणायची आहे. आणि म्हणताना माता लक्ष्मीला तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझी तू ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर. आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत जे काही यश म्हणा किंवा ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही आयुष्यात आनंदाच्या गोष्टी आणलेल्या आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला तिला म्हणजे आपण असं जसं म्हणतो की thank you म्हणायचं आहे किंवा कृतज्ञ व्हायचं आहे. त्यासाठी म्हणजे आपल्या आनंदाच्या क्षणासाठी सुद्धा देवीला आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि येणाऱ्या जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुम्ही गोष्ट मागितली आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला माताकडे ते सांगायचं आहे. आता इथे तुम्ही जेव्हा बघितलं माझ्या पूजेमध्ये मी इथे धनलक्ष्मी कुंचमची सेवा केलेली आहे. त्या सेवेच्या तिथे समोरच मी माता लक्ष्मीची तांदळामध्ये स्थापना केली आहे. माता लक्ष्मीवर सुद्धा मी कुंकुमार्चन केलेलं आहे. हे ऑफिसमध्ये माझ्याकडे अँटिकची जी महालक्ष्मी आहे तिची मी ऑफिसमध्ये पूजा करत असते, त्यामुळे तिला मी वाटीत तांदळामध्ये ठेवलेलं आहे, कुंकुमार्चन मी केलं होतं. त्याचबरोबर तिच्या शेजारी छान असे 2 गजांत लक्ष्मी ठेवलेले आहे, कारण माता लक्ष्मीची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा धनलक्ष्मी, गजांत लक्ष्मी, धनलक्ष्मी कुंचम, त्याचबरोबर तुळस या सर्व असल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते असं मी म्हणेल. का तर तुळस हिला हरिप्रिया, विष्णुप्रिया म्हणतात, त्यामुळे तुळस माता लक्ष्मी जवळ ठेवली की नक्कीच माता लक्ष्मीला तेही आवडते.
माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणजे गजलक्ष्मी म्हणून माता लक्ष्मीच्या शेजारी गजलक्ष्मी आहे, म्हणजे गजांत लक्ष्मीचं सुद्धा पूजन होतं. धनलक्ष्मी कुंचम जी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला विशेष अशी सेवा मिळालेली आहे, ती सुद्धा आपण इथे माता लक्ष्मीच्या समोर करतो. आणि ही सेवा आता उद्यापनाच्या वेळेस फक्त काय करायचं, तर तुम्हाला हे सर्व साहित्य जे आहे ते हळद कुंकू अक्षदा वाहून झाल्या, फूल वाहून झालं की तुम्हाला दूध साखरेचा किंवा कुठल्याही गोड वस्तूचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आणि आरती करून झाली की हे सगळं तुम्हाला काढून घ्यायचं. आरती करून झाली की लगेच नाही काढायचं, पण आरती करून झाली की थोडा तास दीड तासांनी तुम्ही व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं. एक असं ताट असेल, त्या ताटामध्ये सगळं तुम्हाला उलटं करायचंय, म्हणजे सगळं त्यामध्ये काढून घ्यायचंय, खरं विसर्जन करायचं म्हणजे उत्तर पूजा, ते सगळं तुम्हाला काढून घ्यायचं. त्यातल्या ज्या ज्या वस्तू आहेत, जसं की कवडी, गोमती चक्र, गुंजा, ज्या ज्या वस्तू आपण त्यामध्ये लघु नारळ, हळकुंड, दालचिनी, वेलची, लवंग जे काही आपण घातलेलं आहे ते सगळं वेगळं वेगळं करायचं. आणि त्यानंतर त्यामध्ये समजा तुम्ही चांदीची वस्तू वापरली असेल, काही वापरलं असेल, ते सगळं वेगळं करायचं आणि तांदूळ जे आहे ते निवडून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही राहायला नको. आता ह्या तांदळाचं करायचं काय हा प्रश्न बऱ्याच वेळेस विचारला जातो. तर हे जे तांदूळ आहे हे तांदूळ पुढच्या पूजेसाठी थोडेसे, पुढच्या पूजेसाठी अगदी थोडेसे, म्हणजे जसे की ही पुडी आहे, एवढे पुडीभर तांदूळ तुम्ही काढून घ्यायचे आणि ते पुढच्या पूजेला तुम्हाला वापरायचे. ठीक आहे, पुढच्या पूजेला तुम्हाला ते वापरायचे. त्यानंतर उरलेले तांदूळ आहेत त्यापैकी थोडेसे, अगदी थोडेसे तुम्हाला चिमण्यांना घालायचे, म्हणजे पक्ष्यांना घालायचे आहे. मग तिथे तुमच्या खिडकीत कुठेही अंगणात पक्षी येत असेल तिथे 4 दाणे तुम्हाला घालायचे. उरलेलं जे तांदूळ आहे ते तुम्हाला घरात प्रसाद म्हणून भात म्हणा, खीर म्हणा, कशासाठीही वापरू शकता. आणि फक्त एवढीच काळजी घ्यायची की ते तांदूळ कुठल्याही चांगल्या म्हणजे सात्विक जेवणात वापरायचे, कुठल्याही प्रकारचे नॉनव्हेजच्या वस्तूंमध्ये वगैरे तुम्हाला ते वापरायचे नाही. धान्याच्या ह्याच्यातही ॲड करू नका शक्यतो, कारण तुम्ही त्याच्यानी दुसऱ्या वस्तू म्हणजे बनवणार केलं तरी चालेल, पण 4 दाणे केले तरी चालेल, पण बाकीचं एकदा करून तुम्हाला खायचं. दरवेळेस नवीन तांदूळ घ्यायचे का? तर हो, दरवेळेस नवीन तांदूळ घ्यायचे. अगदी काही ताई आहेत ज्या रोज ही पूजा करतात, मग ते रोज नवीन तांदूळ घेतात का? तर हो, रोज ते नवीन तांदूळ घेतात. कालचा वापरलेला जो तांदूळ आहे किंवा जे काही अक्षदा वापरलेले आहेत ते आज त्याचा भात म्हणा किंवा काही म्हणा त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी आहेत ह्या कुंचमच्या सेवेमध्ये त्या सगळ्या तुम्हाला काढून घ्यायच्या. तर आपल्याला बांगड्यांचा बॉक्स मिळतो, तर बांगड्या त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या.
आपल्याला रत्नांचा बॉक्स मिळतो, तर रत्नाच्या मध्ये रत्न घालून घ्यायचे. तुम्हाला मी दरवेळेस पुडी आणि डब्बा देत असते, तर त्या डब्यामध्ये या सगळ्या अशा पुड्या परत करून घ्यायच्या, आपल्या पुड्या करून घ्यायच्या आणि त्या सगळ्या त्याच्यामध्ये ठेवून द्यायच्या, त्या डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा आपण पूजेला वापरू तेव्हा कोणती गोष्ट कुठे ठेवलेली आहे, कोणती गोष्ट कशी आहे ती आपल्याला लक्षात येते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित तुम्हाला पॅकेजिंगमध्ये पण देतो, ज्याच्याने तुम्हाला ते पुढच्या पूजेसाठी सोपं पडतं. त्यामुळे ही पूजा खूप साधी सोपी पूजा आहे. आता बघा, आषाढी एकादशी मोठी एकादशी होती, त्यासाठी आपण त्या दिवशी ती पूजा केली. पण येणाऱ्या 2 ते 3 दिवसानंतर म्हणजे गुरुवारी, या वर्षी गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. खूप वर्षानंतर हा योग आलेला आहे. त्यामुळे ह्या गुरुवारी गुरुपौर्णिमेला तुम्हा सर्वांना धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची आहे आणि ही सेवा केल्याशिवाय तुम्हाला खरंच समाधान वाटणार नाही. म्हणजे मी असं सांगते, ज्या ज्या ताई ही सेवा करतात त्या आवर्जून मेसेज करतात की ताई या सेवेने खरंच खूप काही बदललेलं आहे. त्यामुळे दिसायला खूप साधी सोपी सेवा वाटते, पण त्याचा अनुभव हा इतका प्रचंड आणि इतका अद्वितीय आहे, म्हणजे एकदम वेगळा आहे, अद्भुत आहे असं मी म्हणेल. कारण या सेवेनी खूप ताईंचे अगदी आयुष्यातल्या अवघड अवघड वस्तूंमधनं त्या बाहेर निघालेल्या आहेत आणि सुंदर अशी सेवा करून, साधी सोपी सेवा करून त्यांच्या आयुष्यातले सगळे प्रश्न, अगदी जे काही महत्त्वाचे होते ते प्रश्न सुटलेले आहेत. त्यामुळे तुम्ही अजून विचार करत असाल की मी ही सेवा घेऊ का नको घेऊ, तर यासाठी लवकर निर्णय घ्या. तुम्ही अगदी पुण्यात असाल, मुंबईमध्ये असाल तर 2 दिवसात पार्सल मिळू शकतं आणि अगदी पुण्यात असाल तर आपल्या शॉपवर येऊन तुम्ही ही सेवा घेऊ शकता. गुरुपौर्णिमेला सुद्धा तुम्ही आपल्या शॉपवर येऊन पूजा घेऊ शकता. तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभ अवसरवर घ्यायची असेल तर आपल्या शॉपवर येऊन तुम्ही घेऊ शकता. मी स्वतः इथं शॉपवर असणार आहे, ऑफिसवर असणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या हाताने सुद्धा ही जी सेवा आहे ती मी तुम्हाला देणार आहे आणि नक्कीच त्या दिवशी ती सेवा घेऊन घरी जाऊन ती करायची आहे अशा पद्धतीने करू शकता किंवा आदल्या दिवशी या, 2 दिवस आधी या, पण नक्की आपली सेवा आपल्या घरी घेऊन जायचं प्रण करा, कारण ही सेवा जो करेल त्याला नक्कीच लाभ हा 100% मिळतो, कारण अनुभव खूप सुंदर आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला काढून दाखवणार होते, पण आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे मी आत्ता काढणार नाहीये, पण तुम्हाला विधी सांगितली आहे, तर तुम्ही ती विधी तशी करायची आहे आणि जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवून द्यायच्या. आता आपल्याकडे आपला नवीन बॉक्सही आपण लॉन्च केलेला आहे, आपल्याकडे सगळी पॅकेजिंग सुद्धा प्रीमियम झाली आहे, त्यामुळे सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून द्यायच्या, परत पूजा करायची, कारण ही सेवा जेव्हा जेव्हा आपण करतो तेव्हा खूप छान अनुभव येतो. त्यामुळे चला भेटूया परत लवकरच. ज्यांना आपल्या शॉपवर, ऑफिसवर व्हिजिट करायचंय, कुंचम घ्यायला यायचंय, लवकरच व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमच्या व्हॉट्सअपला पण रिप्लाय येतील, कॉल पण रिसीव्ह केले जाईल आणि मी स्वतःही तुम्हाला त्यासाठी भेटेल. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.